नमस्कार, आपण पाहत आहे fast news Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
स्टेपलर स्टेपलर
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आणि पवन चक्कीवाल्याचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
आपल्याला जी संधी दिली ती माननीय राणादादा पाटील यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी. सन्माननीय मंत्री महोदय, धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यात शासकीय पड
मी शिक्षण मंत्र्याकडे इन्क्वायर लावतो. शिक्षण मंत्री शिक्षण मंत्र्याकडे इन्क्वायर लावतो. महसुली सप्ताहाच्या निमित्त एक तारखेला आमचा महसुली सप्ताह सुरू झाला आणि हा महसुली सप्ताह आज या ठिकाणी पूर्ण होतो आहे. धाराशिवमध्ये जेव्हा मी जाहीर आवाहन केलं की महसूल संबंधाने ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी आपले प्रश्न आज घेऊन यावे, साडेतीनशेच्या वर तक्रारी माझ्याकडे प्राप्त झालेल्या आहेत आणि छोट्या छोट्या तक्रारी आहेत. शेतरस्ते खुले करणे, सात बारा दुरुस्ती करणे, काही तक्रारी थोड्या मोठ्या आहेत. तर पवन चक्की मधील मालकांनी गुंडाचा हदोष घालून गरीब शेतकऱ्यावर अन्याय करणं सुरू केलं. जेवढं काही ॲग्रीमेंट झालं ते पैसे देत नाही आहेत, काही आमचं त्या ठिकाणी प्रशासन कारवाई करत नाही, अशाही तक्रारी आहे. गायरांसंबंधी जागेसंबंधी मोठ्या तक्रारी प्राप्त झाल्या. दोन हजार अकरा पूर्वीचे जेवढे सरकारी जागेवर अतिक्रमण आहे ते कायदेशीर करणे ही शासनाची भूमिका आहे. त्या भूमिकेच्या विसंगत काही बाबी धाराशिवमध्ये होतात आहे. सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आले आहे गायरांसंबंधी, ते निकाल त्या निकालाप्रमाणे कायदेशीर घरं करून देणे ही सरकारची भूमिका आहे. शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्त्याबद्दल खूप मोठा त्रास लोकांना आहे. जिवंत सातबारा मोहिमेचा या ठिकाणी जेवढं काम व्हायला पाहिजे तेवढं झालं नाही आहे. आमच्या महसुली अधिकाऱ्यांनी जनसंवाद घेऊन गावागावात जाऊन जर योग्य पद्धतीने काम केलं तर निश्चितपणे हे प्रश्न सुटू शकतात. महसूल मंत्र्याकडे एवढे प्रश्न येण्याची बाबत शिल्लक राहणार नाही. त्यामुळं मी आता आत्ता पहिल्या तर जनतेच्या तक्रारी मी संपूर्ण घेतलेल्या आहे, यावर मी काम करणार आहे. प्रत्येक तक्रारी स्वतः मी चेक केलेली आहे. एक एक तक्रार कुठल्या व्यक्तीची काय तक्रार आहे याच्यावर आमचं मंत्रालय काम करेल. आता मी आमच्या महसुली प्रशासनाची बैठक घेतो आहे, ज्यामध्ये आमचे एस एल आर असतील, डेप्युटी एस एल आर असतील, मुद्रांक अधिकारी असतील, काही बोगस दस्तावेज लागलेले आहेत ते बघित बघितले जातील. आमचे जिल्हाधिकारी, आमचे सर्व ए डी एम आणि आमचे तहसीलदार यांच्याकडनं जे पस्तीस कलमी कार्यक्रम मी दिला आहे, पस्तीस विषयावर मी चर्चा करणार आहे. जो महसुली मूळ कोर आहे त्याच्यावर चर्चा करणार आहे आणि यातनं जास्तीत जास्त धाराशिवला काय ज्या आपल्या महसुली तक्रारी संपेल याच्याकरता मी काम करणार आहे. मला विश्वास आहे की आजच्या बैठकीनंतर जेव्हा एक पुन्हा अभियान येणार आहे, राष्ट्रनेता नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबर या काळामध्ये एक शेत रस्ते, शिवार रस्ते हे उघडे करणे, खुले करणे आणि या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे प्रत्येक गावात घेऊन छोट्या छोट्या तक्रारी जनतेच्या ज्यांना ज्यांना तीस तीस वर्षापासून लोकांना महसुली अधिकाऱ्याच्या मागं फिरावं लागतं याचं अभियान आम्ही घेणार आहे. यामध्ये आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करणार आहे.
उद्धव ठाकरे
काही मोठ्या तक्रारी ज्या आहेत त्या काही मोठ्या तक्रारी ज्या आहेत त्याची मी बैठकी मंत्रालयात लावणार आहे. काही छोट्या तक्रारी आहेत त्यांचा आत्ता मी कलेक्टरच्या बैठकीत पूर्ण करणार आहे. मला वाटतं महसूल खात्याने हा विचार केला आहे की आमचं सरकार गतिमान आहे, याकरता काम केलं गेलं पाहिजे. कारण माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार, या सरकारने गतिमान, पारदर्शी आणि लोकाभिमुख या तिन्ही भूमिका स्वीकारल्या आहे. आणि त्यामुळं लोकाभिमुख सरकार जर पाहिजे असेल तर जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न ऐकून ती कामं सरकारकडनं करून दिली पाहिजे, याचं हे अभियान आहे. आणि धाराशिवमध्ये आज मी हे पूर्ण करणार आहे.
सर, उद्धव ठाकरेंची
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.